प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार अपार कार्ड, 12 अंकी युनिक नंबर, उपयोग काय? अपार कार्डमुळे प्रत्येक विद्यार्थ्याची वेगळी ओळख निर्माण होणार आहे. तसेच डिजिलॉकरची सोय उपलब्ध करून दिली जाणार आहे. यामुळे विद्यार्थ्याची सर्व माहिती त्या अपार कार्डद्वारे आपल्याला समजणार आहे. एक देश एक विद्यार्थी ओळख या संकल्पनेवर आधारित हा उपक्रम आहे. प्रत्येक विद्यार्थ्याला एक वेगळा ओळख क्रमांक दिला जाणार आहे. अपार म्हणजे काय? अपार म्हणजे ऑटोमेटेड पर्मनंट अकॅडमिक अकाउंट रजिस्ट्री. पूर्व प्राथमिक ते उच्च शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना हे कार्ड मिळणार आहे. यामध्ये 12 अंकी ओळख क्रमांक दिला जाणार आहे. याचा उपयोग काय? प्रत्येक विद्यार्थ्याची माहिती एकाच ठिकाणी सर्व माहिती सुरक्षित होणार आहे. डिजिलॉकरमध्ये तुम्ही तुमची सर्व कागदपत्रे ठेवू शकतात. त्यामुळे तुम्हाला शिक्षणासाठी कोणतेही कागदपत्र लागले तर ते सहज शोधता येईल. जर कुणी शाळा बदलली तर त्याला सर्व कागदपत्रे नवीन शाळेत जमा करण्याची गरज पडणार नाही. तुमची सर्व कागदपत्रे डिजिलॉकरमध्ये असणार आहेत. अपार कार्ड कसे बनवायचे? अपार कार्ड बनवण्यासाठी शाळा पालकांशी संपर्क साधणार आहे. अपारसाठी यू डायस नोंदणी नंबर, जन्मतारीख, मोबाईल नंबर, आई वडिलांचे नाव, आधार कार्डवरील नाव या गोष्टी विचारल्या जाणार आहेत. विद्यार्थी जर 18 वर्षापेक्षा लहान असेल तर या प्रोसेससाठी पालकांची संमती लागणार आहे. तुमचे अपार कार्ड तयार झाले तर ते डिजिलॉकरशी कनेक्ट केले जाईल. डिजिलॉकर म्हणजे काय? डिजिटल इंडिया या उपक्रमाअंतर्गत केंद्राने डिजिलॉकर सुरू केले आहे. क्लाउड आधारित डॉक्युमेंट वॉलेट तयार केले आहे. सर्व कागदपत्रे डिजिटल असावीत या मागचा उद्देश आहे. यावर तुमची सर्व कागदपत्रे, प्रमाणपत्रे सुरक्षित ठेवली जाणार आहेत. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.